केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा नांदेड दौरा हा रद्द झालेला आहे. हिंददी चादर कार्यक्रमासाठी ते नांदेडला येणार होते, मात्र त्यांचा हा दौरा रद्द झाल्याचं कळतंय. या दौऱ्यासंदर्भात अनेक तयारी देखील करण्यात आलेली होती, मात्र त्यांचा हा दौरा अचानक रद्द झालेला आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा नांदेड दौरा रद्द झालेला आहे. हिंददी चादर कार्यक्रमासाठी ते आज नांदेडला येणार होते. सोबतच अमित शहांसोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील नांदेडला जाणार होते, मात्र आता अमित शहांचा दौरा रद्द झाल्याचं कळतंय. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते आपल्यासोबत जोडले गेले. सतीश, अमित शहांचा दौरा रद्द झालाय, काय नेमकी कारणं सांगितली जात आहेत?
शिखांचे नववे गुरु गुरु तेग बहादूरजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी समागम निमित्त नांदेडमध्ये एका भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकारतर्फे या सर्व कार्यक्रमाचं नियोजन करण्यात येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावणार होते. दुपारी दोन वाजता त्यांचा एअरपोर्टवरचा लँडिंग टाइम होता, मात्र तो लँडिंग टाइम आता सुधारण्यात आलेला आहे. जवळपास त्यांचं जे विमान इथे येणार होतं ते रद्द झाल्याची माहिती सूत्रांची आहे. त्यामुळे अमित शहा नांदेडच्या या कार्यक्रमासाठी येणार नाहीत अशी सूत्रांची माहिती आहे. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि इतर मान्यवर नेते या कार्यक्रमाला नियोजित वेळेमध्ये उपस्थित राहणार आहेत.
नक्कीच धन्यवाद सतीश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.